नमस्कार, मी Vinayak Sawant. आज आपणासमोर नातेपुते नगरपंचायतच्या संदर्भात असणारा विषय घेऊन येत आहे. नातेपुते नगरपंचायत झाल्यापासून ते आतापर्यंत नातेपुते नगरपंचायतच्या अंतर्गत येणारे सर्व नागरिक असतील, जनता असतील, ह्यांना होत असलेला त्रास आणि ह्या त्रास होण्याशी संलग्न असणारी यंत्रणा, नगरपंचायतचे विभाग, त्या विभागामार्फत लोकांना दिल्या जाणाऱ्या सेवा असतील आणि ज्या काय संबंधित बाबी असतील ह्या संदर्भात नागरिकांमध्ये अनेक नाराजी व्यक्त होत आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी सामाजिक काम करत असताना सतत माझ्यासमोर लोकांच्या माध्यमातून असेल, त्याचबरोबर प्रत्यक्षात मी पाहणी केल्यानंतर असेल किंवा इतर कुठल्याही माध्यमातून असेल, वार्ता किंवा प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, सोशल मीडिया असेल, डिजिटल मीडिया असेल, ह्या माध्यमातून आपण बघतोय. त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी करत असताना गेले 6 ते 8 महिने आपण ह्या संदर्भात सतत पाठपुरावा केला की नक्की ह्या जनतेतून येणाऱ्या अडचणी ह्या कितपत सत्य आहेत किंवा कितपत त्या रेल फॅक्टला धरून आहेत, ह्या संदर्भात आपण पाठपुरावा केले आणि त्या संदर्भात अनेक बाबी समोर आल्या. त्यामुळं नातेपुते नगरपंचायतमध्ये भ्रष्टाचार होतोय का किंवा तो भ्रष्टाचार कशा पद्धतीने केला जातो ह्या सगळ्या गोष्टीचा शोध घेत असताना अनेक धक्कादायक बाबी समोर आल्या आणि त्यातून जनतेला होत असणारा त्रास असेल, त्याचबरोबर नातेपुते नगरपंचायतच्या काही गोष्टीमध्ये मनमानी कारभार असेल, ज्या पद्धतीनं आपण एक वाक्य वापरतो, सहज बोलता बोलता आपण वाक्य वापरतो की काही लोक म्हणतात हम करे सो कायदा, अशा पद्धतीची भूमिका वृत्ती ही नातेपुते नगरपंचायतचे माननीय मुख्याधिकारी साहेब असतील ह्यांच्यामध्ये निर्माण होत चाललेले आहे. आणि ह्याला कारणीभूत आहेत जे राजकीय तिथं लोकप्रतिनिधी बसलेले आहेत, ह्या लोकप्रतिनिधींनी अशा यंत्रणेला, अशा वृत्तीला थांबवण्याचं काम करणं अपेक्षित होतं, परंतु त्यांच्याकडून न थांबवल्या गेल्यामुळं किंवा ते त्यात सहभागी आहेत का असा प्रश्नसुद्धा नागरिकांमध्ये निर्माण होत आहे. त्यामुळेच अनेक प्रभाग असतील, त्या प्रभागाचे नगरसेवक असतील, त्या प्रभागातील अनेक अडचणी ह्या आज सामाजिक काम करत असताना जर माझ्यासमोर येत असतील तर कुठंतरी ते त्या ठिकाणचे नगरसेवक लोकप्रतिनिधी कुठंतरी कमी पडत आहेत, अशा पद्धतीची भूमिका, अशा प्रकारची मानसिकता नागरिकांमध्ये निर्माण झालेली आहे. त्यामुळं लोकप्रतिनिधी असतील, नगरसेवक असतील, यांना माझी नम्र विनंती आहे की आपण आपल्या प्रभागामध्ये लोकांच्या अडचणी ह्या तात्काळ कशा सोडवता येतील ह्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. आता राहिला विषय नातेपुते नगरपंचायतच्या मनमानी कारभाराविरुद्ध हम करे सो कायदा ह्या वृत्तीला रोखण्यासाठी 26 जानेवारीपासून एक लोकचळवळ आपण लोकशाही मार्गाने निर्माण करण्याचा जो आपण एक 18 जानेवारी 2025 रोजी आवाहन केलं होतं आणि ह्या आव्हानाला अनेक लोकांकडून साथ मिळत आहे आणि ही लढाई 100% आपण जिंकणार यात कुठल्याही प्रकारचा माझ्या मनामध्ये शंका नाही. म्हणून नातेपुते नगरपंचायतच्या अंतर्गत येणारे जनता असेल, नागरिक असतील, यांना माझं आव्हान आहे की अनेक प्रश्न तुमच्या मनामध्ये आहेत, अनेक तुम्ही मला सतत व्हॉट्सअपच्या माध्यमातून, फोनच्या माध्यमातून तुम्ही मला त्या समस्या मांडत असता. त्या संदर्भात मीही संबंधित यंत्रणेकडे जाऊन त्यांना ते सांगण्याचा प्रयत्न करतो. आज ह्या सगळं करत असताना नातेपुते नगरपंचायतचे मुख्याधिकारी साहेब असतील, संबंधित विभागाचे अधिकारी असतील, लोकप्रतिनिधी असतील किंवा जनता असेल, यांच्यासमोर ज्या काय घटना नातेपुते नगरपंचायतच्या अंतर्गत घडतात, कशा पद्धतीने विकास कामे होतात किंवा कशा पद्धतीनं इतर गोष्टी केल्या जातात, या संदर्भात मी सतत सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल, लेखी स्वरूपात सुद्धा मी निवेदन तक्रार दिलेल्या आहेत. त्याचबरोबर प्रत्यक्षात संबंधित विभागाला भेटून त्या संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना विनंती करून सुद्धा अनेक प्रश्न सोडवण्याचे प्रयत्न केलेले आहेत. त्याचबरोबर माननीय मुख्याधिकारी साहेबांना मी अनेक वेळा भेटलो, त्यांच्या मार्फत काही कामं सुधारणा करण्यासाठी त्यांना विनंती केली. हे सगळं करत असताना अनेक घटना घडल्या, परंतु त्यातून काही गोष्टी सुधारणा होत असेल, काही गोष्टी सुधारत आहेत, परंतु अशा काही घटना आहेत त्या सतत सतत सातत्याने होत आहेत. ह्यासाठी त्यातील काही गोष्टी असतील त्या तोंडी सांगितल्या, लेखी तोंडी सांगितल्यानंतर सोशल मीडियाच्या माध्यमातून सांगितल्यानंतर लेखी स्वरूपात दिल्या, लेखी स्वरूपात आपण दिलं पाहिजे, अशा संदर्भात माननीय मुख्याधिकारी साहेबांनी मला विनंती केली. त्या संदर्भात मी लेखी सुद्धा तक्रारी दिल्या, त्याचं स्मरणपत्र दिले, सगळं केलं तरी कुठल्याही प्रकारची दखल घेण्यात आलेली नाही. त्यानंतर लक्षात आलं की ही यंत्रणा खोलपर्यंत गेलेली आहे, ह्याला कीट जी लागलेली आहे ती खोलपर्यंत मुळापर्यंत लागलेली आहे. त्यामुळं माननीय मुख्याधिकारी साहेबांची विभागीय चौकशी खातेनिहाय चौकशीची तक्रार आपण आयुक्त कार्यालयाकडे दिली. त्या संदर्भात आयुक्त यांची भेट सुद्धा घेतली. त्याचबरोबर जिल्हा प्रशासन हे तर भेटायला तयार नाही आणि जिल्हा प्रशासनाने तर असा वळ केला, मनमानी कारभार केला की विभागीय चौकशी शिवसाहेबांची स्वतःलाच करण्यासाठी त्यांनी तसं सूचना केल्या. म्हणजे सगळं कुठंतरी एक सांगड आहे, अशा पद्धतीची भूमिका तयार झाल्या कारणाने माननीय मुख्याधिकारी साहेबांना सुद्धा विभागीय आयुक्त असतील, जिल्हा प्रशासन असेल, यांच्याबरोबर चर्चा केल्यानंतर असंच त्यांनी सांगितलं की आपल्या ज्या काही तक्रारी आहेत त्या आपण नगरपंचायत लेवलला सॉल्व्ह करून घ्याव्या, जेणेकरून ज्या ज्या अडचण तिथं सॉल्व्ह झाल्या तर बाकीच्या गोष्टी करायची वेळ येणार नाही. त्या संदर्भात माननीय मुख्याधिकारी साहेबांना मी प्रत्यक्षात भेटलो की आपण साहेब राजकीय लोकांच्या दबावापोटी कुठलंही काम करू नका, 100% राजकारण हे आम्हाला करायचं नाही. तर आमचं मत आहे की तुम्ही जे काही गोष्टी आहेत त्या संदर्भात आपण एक मीटिंग लावावी आणि ज्या काही माझ्या तक्रारी असतील त्या संदर्भात आपण बसून आपण त्या सॉल्व्ह कराव्या आणि ते कुठेतरी मिटलं पाहिजे आणि कुठेतरी त्यातून मार्ग निघाला पाहिजे. जनतेच्या अडचणी असतील त्या कुठेतरी मार्गी लागल्या पाहिजेत. ह्या उद्देशाने आपण त्यांना अनेक वेळा विनंती केली. त्यांच्याकडून सुद्धा मला सांगण्यात आलं की ठीक आहे, आपण बसू, त्या संदर्भात काय अडचणी आहेत, तक्रारी आहेत, त्या सगळ्या आपण सोल्युशन करण्याचा प्रयत्न करू, त्या सॉल्व्ह करण्याचा, त्याचं निराकरण करण्याचा प्रयत्न करू. ह्या संदर्भात 2-3 वेळा साहेबांची भेट घेतली, परंतु साहेबांकडून म्हणावा असा प्रतिसाद मिळत नाही. त्यांना आपण लेखी स्वरूपात असेल, तोंडी स्वरूपात असेल, त्याचबरोबर विनंती करून त्यांना आम्ही आवाहन केलं की साहेब आपण तात्काळ ह्या गोष्टीसाठी एकत्र येणं आलं पाहिजे, ह्या सोल्युशन केलं पाहिजे त्यावरती. परंतु त्यांच्याकडून कुठल्याही प्रकारची प्रतिक्रिया किंवा प्रतिसाद मिळत नसल्या कारणाने शेवटी ज्या काय गोष्टी होणार आहेत, ज्या चौकशीच्या काय आपण तक्रार दिल्या आहेत त्या 100% कराव्या लागणार आहेत. कारण जर त्याचं सोल्युशन होत नसेल, कसं असतं, व्यक्ती आहे, व्यक्तीला आपण संधी दिली पाहिजे. माझ्या कामाची पद्धत आहे की कुठल्याही व्यक्तीला विनंती करून त्यांना संधी देऊन त्यातून त्यांची सुधारणा झाली पाहिजे आणि त्यानंतरही त्यांच्यामध्ये कुठली सुधारणा होत नसेल तरी सिस्टीम बदलण्यासाठी, सिस्टीममध्ये घुसून त्या सिस्टीमला विरोध करण्यासाठी यंत्रणा सुद्धा माझ्याकडे असते. म्हणून आता माननीय मुख्याधिकारी साहेब असतील, नगरपंचायतचे सर्व प्रतिनिधी, माझी नम्र विनंती आहे की आपण ज्या काही नगरपंचायतच्या अंतर्गत चुका झालेल्या असतील त्या तात्काळ दुरुस्त करण्यासाठी आपण पुढाकार घ्यावा आणि एक समिती स्थापन करावी. ही माझी विनंती पहिल्या अगोदरच्या फेसबुक लाईव्हमध्ये मी केली होती की एक समिती स्थापन करून ज्या ज्या काय माझ्या तक्रारी आहेत त्या तक्रारीचं निवारण जर आपल्या लेवलने होत असेल तर हा विषय इथं संपू शकतो. अन्यथा ज्या काय प्रक्रिया माझ्यावर विभागीय आयुक्त कार्यालयात तक्रारी आहेत त्या जर तुमच्याकडून सॉल्व्ह होत नसतील तर शेवटी मला नाईलाज असतं विभागीय आयुक्त कार्यालयासमोर माननीय मुख्याधिकारी साहेब यांची विभागीय तशी खातेनिहाय चौकशीचं प्रकरण हे अति जलद गतीने होण्यासाठी मला त्या पद्धतीने हालचाली कराव्या लागतील. आणि ह्यामध्ये जिल्हा प्रशासन ज्या पवार मॅडम आहेत तिने तर माझी भेट घ्यायला अनेक वेळा टाळाटाळ केले जाते, हे लक्षात घ्या. त्यामुळे त्यांना सुद्धा माझी विनंती आहे की आपणही तात्काळात लक्ष द्यावं आणि ज्या माझ्या तक्रारी आहेत त्याचं सोल्युशन करावं, अन्यथा ह्या चौकशीला सामोरे जावं, हे माझ्या ह्या माध्यमातून विनंती आहे. आम्हाला कुठल्याही अधिकाऱ्यांना त्रास द्यायचा नाही, कारण माझं कुठल्याही अधिकाऱ्यावर वैयक्तिक भांडण कधी नसतं. माझं एकच सिस्टीम आहे की प्रत्येकाला संधी दिली पाहिजे, त्यांनी त्यात सुधारणा केली पाहिजे किंवा त्यामध्ये कशा पद्धतीनं बदल करता येईल यासाठी एक समिती स्थापन केली पाहिजे आणि त्या समितीमार्फत ज्या काय अडचणी असतील त्या सॉल्व्ह केल्या पाहिजेत. कारवाई हा मार्ग नसतो. कुठल्याही गोष्टीवरती एखाद्या अधिकाऱ्यावरती कारवाई करणं, निलंबित करणं ह्या गोष्टीला काही अर्थ राहत नाही, कारण दुसरा अधिकारी आला तर परत ते करू शकतो. त्यामुळे सुधारणा करून त्यामध्ये आउटपुट काढून देणं हे अतिशय महत्त्वाचं असतं, हे मला माझे मत आहे. आणि त्यामुळं आज प्रजासत्ताक दिन, ज्यामध्ये स्वातंत्र्य जगणं हेच लोकशाहीला अपेक्षित आहे आणि हे मी जगतो ते केवळ भारतीय संविधानामुळेच आणि याचा मला अभिमान आहे. म्हणून या भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना प्रथमतः शुभेच्छा देतो. शुभेच्छा देणं राहिलं होतं, कारण शुभेच्छा देण्यापेक्षा ते जगणं हे अतिशय महत्त्वाचं असतं आणि ते मी जगतो ह्याचा मला अभिमान आहे. म्हणून नातेपुते नगरपंचायतच्या अंतर्गत येणाऱ्या सर्व नागरिकांना माझी विनंती आहे की आपण ज्या पद्धतीने आता पुढे येत आहात, तक्रारी करण्यासाठी पुढे येत आहात, हे माझ्या ह्या चळवळीला सगळ्यात मिळालेलं मोठं यश आहे, लक्षात घ्या. म्हणजे जे काही लोकांना वाटत असेल की बाबा हा एकटाच लढतोय किंवा एकटाच लढत आहे, तर ह्या त्यांचा गैरसमज आहे. कारण जी यंत्रणा माझ्याबरोबर नातेपुते नगरपंचायतचे नागरिक जे माझ्याबरोबर आहेत ते मला सतत भेटतात, व्हॉट्सअप करतात, फोन करतात, समक्ष भेटतात, सर आम्ही तुमच्याबरोबर आहे. त्यामुळे मला ह्या लोकांना माझ्या मागे किती लोक आहेत हे मला दाखवण्याची मला आवश्यकता नाही. कारण ज्या पद्धतीनं जे अदृश्य शक्ती, काही लोकांनी शब्द वापरले की अदृश्य शक्ती काम करते, त्याच पद्धतीने अदृश्य ताकद ही मला सतत प्रोत्साहन देत असते. त्यामुळं कुणीही गैरसमज करू नये आणि लवकरात लवकर ज्या काय अडचणी आहेत त्या सॉल्व्ह करण्यासाठी एक समिती स्थापन करावी आणि त्या समिती केल्यानंतर त्या समितीमध्ये जर तुम्हाला योग्य वाटलं तर मला त्या समितीमध्ये घ्यावं, जेणेकरून माझे प्रश्न मी तिथं ज्या काही माझ्याकडे अडचणी आहेत त्या मी तिथं मांडू शकतो. आणि तुम्हाला तुमचा इगो जर हर्ट होत असेल, मला त्या समितीमध्ये घ्यायचं नसेल तरी हरकत नाही, तुम्ही तुमची समिती करा, माझे प्रश्न मी तिथं मांडीन एक नागरिक म्हणून, त्याबद्दल मला कुठलाही म्हणजे राग माझ्या मनामध्ये नसणार आहे. कारण जनतेचं हित हेच माझं ब्रीदवाक्य आहे आणि ते घेऊनच मी काम करत आहे. आता दुसरा विषय येतो, जो नगर रचनेकडून जो विकास प्रारूप आराखडा जो तयार केलेला आहे, DP plan ज्याला बरेच जण म्हणतात त्या भाषेमध्ये, त्यासाठी अनेक नेते मंडळी, अनेक पक्ष आता सध्या मैदानात उतरत आहेत. त्या संदर्भात सुनावण्या झाल्या, त्यानंतर आता कायदेशीर मार्गाचा वापर वकिलामार्फत सुद्धा केलेला आहे. अनेक त्या संदर्भात सुद्धा लोक मला विचारणा करतात की सर आपण एकत्र आलं पाहिजे, आपण काम केलं पाहिजे. नेत्यांकडून सुद्धा या संदर्भात मला आव्हान करण्यात आलं विनंती, आणि एक मित्र खाते त्यांनी मला आपण सुद्धा एकत्र आलं पाहिजे अशा पद्धतीने आव्हान सुद्धा केलेलं आहे. परंतु माझं एक म्हणणं आहे की कुठलीही गोष्ट राजकीय हेतूने जर होत असेल तर त्याला मी कधीही सहकार्य करणार नाही. त्यामुळे ज्या ज्या राजकीय पक्षांनी, ज्या ज्या राजकीय नेत्यांनी नातेपुते शहरातील DP plan संदर्भात भूमिका घेतली असेल तर मी स्वागत करतो. परंतु राजकारण करून जर ह्या गोष्टी आपण करणार असाल आणि ह्यातून जर कुठलंच आउटपुट येत नसेल तर मात्र ह्याला काय अर्थ राहणार नाही. त्यामुळे आपण आता जी लढाई हातात घेतलेली आहे ती लढाई कशा पद्धतीने पुढे गेली पाहिजे ह्यासाठी आपण एकत्र आलं पाहिजे. म्हणून DP plan असेल, नातेपुते नगरपंचायत अनेक लोकांच्या जागेवरती आरक्षण पडलेलं आहे, तिथून रस्ते जातात, तिथून आणि घरावरून रस्ते जातात, आरक्षित केलेले अनेक लोक भेबे झालेले आहेत. तर मी त्यांना माझ्या दोन लाईव्हमध्ये त्या संदर्भात जी मी दोन लाईव्ह केले त्या संदर्भात तिसरा लाईव्ह मी लवकरच साधारणतः एक 3 दिवसानंतर करेन.
गुरुवारी करेन, त्यावेळेस मी स्पष्टता देईन, त्या संदर्भात अनेक गोष्टी समोर आणेन. माझं मत, माझं जी भूमिका आहे ती सुद्धा मी त्यावेळेस मांडेन. परंतु एक लक्षात घ्या, आताच मी अनाऊन्स करतो की ह्या डीपी प्लॅनसाठी ज्या लोकांवर अन्याय होत आहे त्या लोकांसाठी लवकरच आमरण उपोषण असेल, लोकशाही मार्गाने आमरण उपोषण. त्याचबरोबर माननीय मुख्याधिकारी साहेब यांची विभागीय चौकशी, खातेनिहाय चौकशी, हे दोन मुद्दे, म्हणजे एक मुद्दा माननीय मुख्याधिकारी साहेब यांची विभागीय चौकशी, खातेनिहाय चौकशी एक, दोन जो डीपी प्लॅन आहे आणि नातेपुते नगरपंचायतमध्ये अनेक नागरिकांना होत असलेला त्रास या संदर्भात लवकरच मी आमरण उपोषण जे विभागीय आयुक्त कार्यालयासमोर असेल किंवा नातेपुते नगरपंचायत समोर असेल किंवा जिल्हा प्रशासन सोलापूर यांच्या समोर असेल किंवा इतर कुठल्या ठिकाणी असेल ते लवकरच मी अनाऊन्स करेन, हीच या माध्यमातून सांगतो. आणि जर कुणाच्या काय अडचणी असतील तर 100% नातेपुते नगरपंचायतच्या अंतर्गत या सर्व नागरिकांना माझा व्हॉट्सअप नंबर माहीत आहे, ज्या पद्धतीनं मी तुमचा लढतोय तुम्ही सुद्धा पुढे आलं पाहिजे, तरच ही लढाई आपण जिंकू शकतो. हीच या 26 जानेवारी 2025 पासून माझं लोकांना आव्हान आहे. माझा व्हॉट्सअप नंबर घ्या, 9403874885, 9403874885 ह्या नंबरला तुम्ही कॉल करू शकता, व्हॉट्सअप करू शकता. आपण लढा दिला तरच आपलं देश मिळू शकतं. अन्याय सहन करणं हे अन्याय करणाऱ्यापेक्षा घातक असतं, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. हीच या माध्यमातून आपणाला विनंती करतो, आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.